दिसते ना मी? नाही तर व्हिडिओ चालू राहायचा नाही. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं की ते मी हे लावलेलं काय हेअर मास्क लावला होता घरगुतीच, कढीपत्ता, ॲलोवेरा आणि थोडंसं अद्रक घेतलं होतं, ते मिक्सरला वाटलं पूर्ण आणि बारीक पेस्ट केली होती आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं आणि बाकीचं अर्धं मी ठेवून दिलं आहे. आणि बस त्याच्यानंतर लावलं होतं, अर्धा तास ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मी केस धुवून घेतले मस्तपैकी आणि फ्लफी होतात. जर पातळ केस असतील ना तुमचे तर मस्तपैकी एकदम फ्लफी होतात ते. आणि कसं आपल्या ह्याच्यासाठी कशासाठी हेअर ग्रोथ म्हणा, म्हणजे केसांची काळजी वगैरे घ्यायची असेल तुम्हाला हेअर मास्क मेडिकलमधून विकत आणण्यापेक्षा हे घरगुती आपले तयार करायचे असे. तर हे बघू शकता तुम्ही. आता मी तेल पण लावलं आहे. मी एवढे केले होते केस, एवढे केले होते, त्याच्यानंतर वाढलेत ते एवढे चांगले आणि मस्त वाटतात. तर बस, तर तुम्हाला पण जर आवडलं असेल, आणि आता मी पॅराशूट ऑइल लावलं आहे आणि दाखवते तुम्हाला. तुम्हाला जर आवडलं तर नक्की ट्राय करा हा हेअर मास्क. कांद्याचे पण खूप असे प्रकार आहे. आपण म्हणजे कसं आपल्याला जे आवडेल आणि सूट होईल ना तसे ट्राय करत राहायचा. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला काय दाखवते, गरमीसाठी आणलेले मिस्टरांनी ड्रेस दाखवते. आणि ट्रेनमध्ये जेव्हा आपला म्हणजे ट्रेनमधून प्रवास करतात ते, तेव्हा त्यांना जे असे बघा कानातले वाले येतात, बांगडीवाले येतात, विविध प्रकारचे असे बघा येतात सेल्समॅन असे विकायला बघा. तर त्यांच्याकडून येता येता त्यांना म्हणजे ट्रेनमधनं हे ड्रेस तर मी लोकल मार्केटमधूनच आणले त्यांनी. हा एक ड्रेस आणलेला आहे आणि फुल ड्रेस आहे ते असे, आणि हा कॉटनचे, हा कॉटनचा नाही, हा मिक्स आहे, पण हा प्युअर कॉटनचा आहे व्हाईट ड्रेस. तर हा मला खूप आवडला असा. हा एक झाला, हा एक झाला. हा म्हणजे डेली यूजसाठी आणलेला आहे, हा डेली यूजसाठी नाही आहे व्हाईटवाला. तर ह्याच्यावर जीन्स घातली ना मस्तपैकी वाटेल. आता आजकाल बऱ्याच प्रकारचे असे जीन्स निघाले आहेत, तर मस्तपैकी कार्गो वगैरे नाही आहेत पण जीन्स छान वाटेल त्याच्यावर, किंवा लेगीज पण आपण घालू शकतो. त्याच्यानंतर हा दुसरा ड्रेस आहे, फुल ड्रेस आहे तसे बघा मस्तपैकी. म्हणजे हे 3 ड्रेस आणलेले आहे, बाकीचे मी महिनाभरापूर्वीच घेतलेले, शेअर केले होते. त्याच्यानंतर ओढण्या दाखवते तुम्हाला, ओढण्या आणलेल्या आहेत त्यांनी, ह्या ट्रेनमधनं आणलेल्या आहेत ओढण्या, व्हाईट कलरचे असे मस्तपैकी, ज्याचा कलर वगैरे जाऊ शकत नाही असे, कॉटनचे आहेत तशा. ही एक ओढणी झाली.
ही एक ओढणी झाली. अशी पहिली माझी एक ओढणी होती खूप वर्षापूर्वी, मस्त वाटतात असे बघा, छान वाटतात एकदम. आणि गरमीत ना असं बरं वाटतं. जर समजा रुमाल नसेल ना तर असं कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे एकदम. आणि त्याच्यानंतर ह्या साध्याच अशा आहेत ओढण्या. हा मोरपिशी कलर आहे, मस्त वाटतं, हा छान वाटतं. अशी वन साईड पण काय काय घेतात ना असे वन साईड. आता ओढणी घ्यायचे प्रकार पण किती आहेत, अशी घेतात, अशी घेतात, परत अशी काय गळ्याभोवती फिरून पण किती प्रकार आहेत असे. तर ओढणी आणि ओढणी अशी डोक्याला बांधून ना असे हेअरबँडसारखे फोटो पण शूट करतात. तर ही एक ओढणी झाली, ही दुसरा प्रकार ओढणीचा, छान वाटते अशी, मस्त वाटतात. आणि त्याच्यानंतर हा पिंक, सगळ्यांचा फेवरेट असं पिंक, मस्त वाटतं तसे, है ना. तर ह्या एवढ्या ओढण्या झाल्या, म्हणजे 1 2 3 4 आणि 5 प्रकारच्या ओढण्या झाल्या. आणि त्यांना असं काही वेगळं वगैरे दिसलं ना, सँडल म्हणा, असे चप्पल पण मागे दाखवली होती तुम्हाला, ते बाहेर ठेवले होते त्याचे फुलंच छोटे छोटे मुलं आहेत ना बाहेर खेळत असतात, फुलं पण काढून टाकले आणि चप्पल पण माझी एका कोपऱ्यात घुसून ठेवली होती, का ते मी ओरडेन म्हणून, पण मी ओरडली नाही कारण कुणावर नाव घेणार नाही, पण फुलं सगळी चप्पलवरची सगळी काढून टाकली लहान लहान मुलांनी. आणि हे 3 ड्रेस आणलेले. जास्त करून मी जीन्सच घालते, जीन्सच कम्फर्टेबल वाटते मला, आणि लेगीज घालते कधीतरी, पण जास्त जीन्सच असते रोज माझी, जीन्स बरी वाटते घालायला. आणि हे 2 ड्रेस. आणि हेअर मास्क तुम्हाला आवडला असेल तर नक्की. तर थोड्या वेळाने व्हिडिओ स्टार्ट केला कारण थोडीशी साफसफाई करून घेतली. आणि आता मिस्टर गेले ऑफिसला, ऑफिसला जाण्याच्या अगोदर ही भाजी आणून दिली. आता हिला घेवडा बोलतात, आता घेवडा काही पोरं खात नाहीत, आता मला दुसरंच बटाट्याचीच बनवू ना, हां बटाट्याची बनवणार त्यांना. आणि ही चवळीची आणि लाल माठ आणलेला आहे, मस्तपैकी हिरवागार एकदम. आणि ह्या भाज्या कशा ताज्या ताज्या केल्या की चांगल्या लागतात, नाहीतर मग त्यांची टेस्ट कशी एक दिवस यांना मिस्टरांना पहिली सवय होती कसली, भाज्या तर अशा आणून ठेवतात, पण ते कसं पालेभाज्या पण एकदम आणून ठेवायचे, म्हणजे हिरव्यागार दिसलं की आपल्याला बघायला पण मार्केटमध्ये बघ कसं एकदम मस्त वाटतं, तर ते एकदम असे आणून ठेवायचे. त्याच्यामुळे मग कसं आता ही सकाळी एक बनवणार, आता दुपारला, आणि हे एक रात्री बनवणार, म्हणजे कसे संपून जाते. त्याच्यानंतर आंबे खायची एवढी इच्छा झाली होती ना, आता आंबे घेऊन आले, आता तोंडाला माझ्या पाणी सुटायला लागलंय. तर हे तात्पुरते आंबे आणलेत, आता ते बघून आणणार चांगले आंबे. तर हे आंबे आणलेत. त्याच्यानंतर हा फॅन पण हे झाला होता, खराब झाला होता. तर फॅन खराब झाला होता म्हणजे पूर्ण तुटलाच होता. तर आता गरमीचे दिवस चालू झालेत आणि त्याच्यामुळे त्यांना बोलले की पहिला हे बसून आणा फॅन. फॅन म्हणजे पाती पण तुटल्या होत्या त्याच्या आणि पाटून पूर्ण तुटला होता. मग ते रिपेअरिंग करून त्याला 150 रुपयेच झाले पण. आणि त्याच्यानंतर कॅपॅसिटर वगैरे सगळे मी बदललेच होते. तर बस आता दुपारच्याला बनवणार ह्यांना बटाट्याची भाजी, थोड्या चपात्याच बनवणार आहे. चिमण्या बघा किती ओरडतात. चपात्याच बनवणार, चपाती बनवणार आणि भात आणि आमटी.
आणि भात.
ते अख्खा मसूर दाखवला होता ना, डाळीसाठी आणलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर माझी आपली रोजची गृहिणींची कामं असतात तीच आवरून घेते आता. आणि बस त्याच्यानंतर मग दुपारचा आराम करून मग संध्याकाळच्या दुकानाच्या तयारीला माझी सुरुवात होते. किती पक्षी ओरडतात बघा, मस्तपैकी येतात इथे सकाळचे पक्षी माझ्या म्हणजे खिडकीमध्ये पण येतात आणि ह्याच्या छप्परवर पण बसलेले असतात, छान वाटतं. उंदरांनी तर असं केलं, आता पहिला एक उंदीर होता, त्याच्यानंतर मग ते वाढत वाढत गेले, ते आता छोटे छोटे पिल्लं वगैरे असे झालेत ना. तर मी विचार केलेला की कशाला एखाद्याचं हे करायचं, जीव घ्यायचं, पण आता घरात राहू की नको असं करून ठेवलं त्या लोकांनी. घरात येत नाही, पण ते जे झाडांची माझे म्हणजे झाडं माझे माझा जीव की प्राण आहे, ते झाडांची पूर्ण माती ते हे करतात ना, वाट लावून टाकतात. त्यांना औषध वगैरे हे केलं दुसरीकडे नेऊन जायचं, पण काही उपयोग झाला नाही त्याचा. त्रास व्हायला लागला. आता बघूया आता पुढे काय करायचं ते. साईचा हात दुखायला लागला. तर आता त्यांचं बघू, म्हणजे ते असं ताप झाला की घरात राहावं की ना करावं असं झालं मला. कारण झाडांकडं असं निर्जीवपणे निर्जीव असे थोडी झालेले बघितलं ना, म्हणजे मन उदास होतं. म्हणजे मी किती वेळा बोलते की आपल्याला जरी काय असं टेन्शन वगैरे असलं आणि झाडांच्या इथं कसं हिरवीगार बघितलं झाडं की एकदम मन कसं एकदम जे उदास मन असतं ना ते एकदम प्रसन्न होऊन जातं. तर आता थोडीशी झाडांना माझ्या हे वाट लागले पूर्ण अशी, असं झालं माझं मन. नाहीतर कसे पूर्ण वेलीच्या वेली, एक तर बोलली ना वरच्या फ्लोअरवर अशी वरती माझी वायफायची वायर आहे ना, त्या वायफायच्या वायरलाच अशी पूर्ण वेल गेले आणि त्या वेलीवर फुलं पण येतात, मस्त वाटतं छान एकदम. तर असं एवढाच केला होता व्हिडिओ. आणि आता काही स्वयंपाकाला लागणार आणि काम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवलं, माझे ड्रेस दाखवले आणि नवीन ओढण्या दाखवल्या. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून. आणि कुत्र्यात पण आमच्या थोडी सुधारणा दिसते आता मस्तपैकी. थोडा त्याला अशक्तपण होता तर 2 इंजेक्शन दिलेले. आता डॉक्टरला विचारलेलं आहे की सलाईन वगैरे लावायची की काय ते. तर उद्या परत डॉक्टर येणार, बघूया काय बोलतोय ते. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसत राहा. तोपर्यंत बाय बाय.